शेतकऱ्यानंतर कंत्राटदारही आत्महत्येच्या उंबरठ्यावर, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची टीका. शेतकरी आत्महत्या करत होते, आता या सरकारने कंत्राटदारांना सुद्धा आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे, अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना पिकाला भाव मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, सरकारची मदत मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करत आहेत. आता ही वेळ कंत्राटदारांवर आलेली आहे. SANGLI च्या जलजीवन मिशनचा कंत्राटदार यांनी काम केलेलं आहे, पण गेली सहा महिने म-, सरकारने बिलं थकवली आहेत आणि म्हणून त्यांनी जीव दिला. सत्तेवर येण्यासाठी महाराष्ट्राला कंगाल करून ठेवलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात बिलं थकवली जात आहेत. राज्यातील रस्त्यांची चाळण झालेली आहे. कंत्राटदारांच्या आत्महत्येला सरकार जबाबदार आहे.
महाराष्ट्राच्या जीवावर उठलेलं हे सरकार आहे. रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्या संदर्भात या शर्मा या सरकारने शरम आणि लाज विकून खाल्लेली आहे. त्यांना ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतोय, ना संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत मिळते. आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने दीड कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, दीड वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. आता शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या महाराष्ट्रात बघायला दिसणार आहे. पीडब्ल्यूडीचे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देणे, जलजीवन मिशनचे पैसे मिळत नाही, डीपीडीसीच्या पैशाचा पत्ता नाही, संपूर्ण रस्त्यांची चाळण झाली आहे, रस्त्यावर कंत्राटदार काम करायला तयार नाही. काय करणार, काय होणार आहे महाराष्ट्राचं? आणि आता तर जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांनी आत्महत्या केली, पुढे पीडब्ल्यूडीचे सगळे आपले कंत्राटदार आत्महत्या करतील. म्हणजेच आता शेतकऱ्यानंतर ठेकेदार, कंत्राटदार यांच्या आत्महत्यांचा दौर सुरू होणार आहे. कुठे गांभीर्यानं कोण बघतोय गांभीर्याने या महाराष्ट्राला कंगाल करून ठेवलाय, भिकारी करून ठेवलाय. काल कोकाटे म्हणाले, आता हेच खरं आहे की यांनी सत्तेच्या हव्यासापोटी महाराष्ट्राला विकून खाल्लंय आणि महाराष्ट्राला कंगाल करून सोडलाय. यांचा बंदोबस्त प्रत्येक निवडणुकीत केल्याशिवाय हे वटणीवर येणार नाही, हे सरळ होणार नाही आणि यांची भ्रष्ट झालेली बुद्धी ही शुद्ध होणार नाही. हा विचार आता महाराष्ट्रातील जनतेने करावा अशीच आता विनंती करायची पाळी आमच्यावर आली आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.